महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी शाहीर कैलास देवाळे सहशाहीर कवी दयानंद पाटील यांच्या वतीनं शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. निर्मित शाखा श्री सांब प्रसादिक नाच मंडळ भाटिवळे बेंद्रेवाडी. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमासाठी संगीताची साथ लाभले ते माझे सर्व C S B musical group, Pankaj Ghanekar, keyboard master Sushil Bendre, octopad master Rajan Kalambate, ढोलकी नाना घवाली, मयुरेश घवाली, बुलबुल मास्टर उमेश घवाली. आणि मित्रांनो, आज हा माझा सुंदर असा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केले ते माझ्या चिपळूणचे साऊंड मास्टर प्रथमेश दादा गडशी यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक श्री जाकादेवी नवतरुण विकास मंडळ वडदहसोळ गीतेवाडी. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाली हे मंडळ आपली सेवा करत आहे आणि या वर्षी त्यांचा रौप्य महोत्सवी वर्ष आहे. मी बाप्पाच्या चरणी अशीच प्रार्थना करेन की या मंडळाला वर्षानुवर्ष सेवा करण्याची त्यांची त्यांच्या हातून सेवा घडावी अशीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
त्याचप्रमाणे आजच्या ज्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय श्री जाकादेवी नवतरुण विकास मंडळ या मंडळाचे सर्व पदाधिकारी व त्याचे सुंदर असं नियोजन केलंय, या सर्वांसाठी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्यामध्ये स्वप्नील गीतिये आणि दिगंबर चौगुले यांच्या माध्यमातून हा आपल्याला कार्यक्रम संदर्भ आला, तर त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या गर्दीत सर्व शाहीर वर्ग, गुरुजन वर्ग, कवी वर्ग उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तुरेवाले शाहीर सुरेश रावीत बुवा या कार्यक्रमात उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कोकण कला मंच, कोकण कला मंचाचे सर्व पदाधिकारी मला वाटतं संदीपजी सावंत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि बारीला सुरुवात करतो. लक्ष असू द्या मित्रांनो, आई माऊली माझी आई धनी नाईच्या चरणी पहिलं गीत अर्पण करतोय. बघा कसं. लेकरा परी तू लाविली माया, या भक्तांवर तुझीच छाया, मायेचा निर्मळ झरा, मायेचा निर्मळ झरा, माऊली माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
लेकरा परी तू लाविली माया, लेकरा परी तू लाविली माया, मायेचा निर्मळ झरा, मायेचा निर्मळ झरा. माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
शिवशक्ती तू माय भवानी, या जगताची पाठराखणी,
या जगताची पाठराखणी, या जगताची पाठराखणी.
शिवशक्ती तू माय भवानी, या जगताची पाठराखणी,
या जगताची पाठराखणी, या जगताची पाठराखणी.
शस्त्रधारी तू, शस्त्रधारी तू धावून येना, शस्त्रधारी तू धावून येना हृदयाच्या मंदिरा, हृदयाच्या मंदिरा. माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा
खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
नवरूपाची खाण तू आई, दिससे जगिया ठाई ठाई,
दिससे जगिया ठाई ठाई, दिससे जगिया ठाई ठाई.
हा नवरूपाची खाण तू आई, दिससे जगिया ठाई ठाई,
दिससे जगिया ठाई ठाई, दिससे जगिया ठाई ठाई.
आळवितो मी, आळवितो मी हे गोड स्वराणी, आळवितो मी गोड स्वराणी, बुद्धी द्यावी मज पामरा, बुद्धी द्यावी मज पामरा. माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा, माऊली धन्य तुझा भक्त मी खरा.
माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
लेकरा परी तू लावली माया, या भक्तांवर तुझीच छाया, मायेचा निर्मळ झरा, मायेचा निर्मळ झरा. माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा, माऊली धन्य तुझा भक्त मी खरा.
खरा ग माऊली धन्य तुझा भक्त मी खरा खरा ग माऊली, धन्य तुझा भक्त मी खरा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज.